तुमच्याकडेही जर चार चाकी वाहन असेल तर मग तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, जी तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. तर पहा मित्रांनो, पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून केंद्र सरकारने टोल टॅक्स भरण्याशी संबंधित नियमांमध्ये मोठा बदल लागू केलेला आहे. यामागे सरकारचा असा दावा आहे की हा नवीन नियम केवळ महामार्गावरील ट्रॅफिक कमी करणार नाही, तर डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देऊन टोल प्रणालीला अधिक पारदर्शक आणि जलद करेल. मात्र मग हा नियम समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर पहा मित्रांनो, रस्ते वाहतूक मंत्रालयानं हायवे फी दोन हजार आठमध्ये निश्चित केलेल्या संरचनेनुसार सुधारणा केली आहे. यानुसार जर एखाद्या चालकाने फास्टॅग लेनमध्ये प्रवेश केला परंतु त्याचा फास्टॅग स्कॅन झाला नाही किंवा वाहनावरती फास्टॅग लावलेलाच नसेल तर त्याला आता पूर्वीसारखा एक समान चार्ज लागणार नाही. उलट पेमेंटच्या पद्धतीनुसार त्याला वेगवेगळे शुल्क भरावे लागेल. आता पेमेंटच्या पद्धतीनुसार म्हणजे काय, तर नवीन व्यवस्थेनुसार फास्टॅग फेल झाल्यास जर चालकानं कॅशमध्ये पैसे भरले तर त्याला सामान्य टोलच्या दुपटीने शुल्क भरावे लागेल. परंतु याच परिस्थितीत जर चालकाने यू पी आय किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमाद्वारे जर पेमेंट केले तर मात्र त्याच्याकडून फक्त एक पॉईंट पंचवीस पट टोल शुल्क आकारलं जाईल. उदाहरण आपण पाहूया. समजा सामान्य टोल जर शंभर रुपये असेल, तो फास्टॅगद्वारे जर भरल्यास त्याला शंभरच रुपये भरावे लागतील. परंतु जर फास्टॅग फेल झाला आणि मग अशा वेळेस जर त्याने कॅश पेमेंट केलं तर त्याला डबल टोल भरावा लागेल, म्हणजेच दोनशे रुपये इतका टोल भरावा लागेल. मात्र जर समजा फास्टॅग फेल झाल्यावर त्या व्यक्तीने जर यू पी आय किंवा इतर डिजिटल पेमेंट पद्धतीचा वापर करून जर टोल जर भरला तर त्याला एक पॉईंट पंचवीस पट म्हणजेच एकशे पंचवीस रुपये इतका टोल भरावा लागेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक प्रकारे डिजिटल माध्यमाद्वारे पेमेंट करण्याला बढावा देण्यासाठी असं आपण म्हणू शकतो. जर तुमचा जर फास्टॅग जर तुम्ही लावलेला नसेल गाडीवरती किंवा फास्टॅग लेनमध्ये गेल्यानंतर तुमचा फास्टॅग जर स्कॅन झाला नाही, पेमेंट होऊ शकलं नाही, मग अशा पद्धतीमध्ये जर तुम्ही कॅश पेमेंट देत असाल तर तुम्हाला दुप्पट टेल टोल भरावा लागेल. किंवा मग जर तुम्ही कॅश पेमेंटऐवजी इतर यू पी आय किंवा डिजिटल पेमेंटचा जर वापर करत असाल तर तुम्हाला एक पॉईंट पंचवीस पट इतका टोल हा भरावा लागेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही नवीन अपडेट आहे जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद.